प्रयागराजमध्ये आयोजित केलेल्या महाकुंभ मेळ्यातील मौनी अमावस्येनिमित्तच्या शाही स्नान सोहळ्यात आज पहाटे झालेल्या चेंगराचेंगरी सदृश्य परिस्थितीत अनेक जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती कळतीये. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार यामध्ये 10 जणांचा मृत्यू झाला असावा अशीही शक्यता वर्तवली जाते. एक गोष्ट इथे मी आपल्याला नमूद करू इच्छिते की आतापर्यंत गंभीर जखमी असलेल्यांविषयी किंवा मृतांच्या आकड्याविषयी कुठलीही ठोस माहिती ही सरकारच्या वतीने देण्यात आलेली नाहीये. मात्र ज्या चर्चा समोर आल्या आहेत त्यातून जखमींचा किंवा मृतांचा आकडा हा मोठा असू शकतो अशीही भीती वर्तवण्यात येते. खरं तर जानेवारी महिन्यात 2025च्या पहिल्याच महिन्यामध्ये घडलेल्या या दुर्घटनेमुळे तब्बल 71 वर्षांपूर्वी 1954 मध्ये आयोजित केलेल्या कुंभमेळ्यातील दुर्घटनेच्या आठवणी सुद्धा ताज्या झालेल्या आहेत. 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1954 साली पहिला वहिला कुंभमेळा हा भारत सरकारतर्फे आयोजित करण्यात आला होता आणि याच कुंभमेळ्यामध्ये एका हत्तीमुळे तब्बल 500 जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. या दुर्घटनेनंतर आज तागायत कुंभमेळ्यामध्ये हत्तींच्या मिरवणुकीला कायमस्वरूपी बंदी घालण्यात आली आहे. याच दुर्घटनेची आणखीन एक महत्त्वाची बाजू जी अनेक इतिहासकारांमध्ये चर्चेत आहे ती म्हणजे या दुर्घटनेत पंडित जवाहरलाल नेहरू यांची एक भेट अत्यंत वादग्रस्त ठरली होती आणि या भेटीमुळेच ही दुर्घटना घडली असाही आरोप पुढे लगावण्यात आला होता. 500 कुटुंब उद्ध्वस्त करणारी ही कुंभमेळ्यातील 1954 सालची दुर्घटना नेमकी घडली कशी याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. तर 1954 मध्ये भारत सरकारने आयोजित केलेल्या पहिल्या कुंभमेळ्याच्या वेळी हत्तीवरून मिरवणूक काढली जात होती आणि यातीलच म्हणजेच मिरवणुकीतील एक हत्ती हा नियंत्रणाच्या बाहेर गेल्यामुळे तब्बल 500 जण या हत्तीमुळे चेंगराचेंगरीत चिरडली गेली होती. या चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर पुढे कुंभमेळ्याच्या आयोजनात व्यवस्थापनात काही सकारात्मक बदल सुद्धा झाले, मात्र ती 500 कुटुंब त्या एका दुर्घटनेमुळे उद्ध्वस्त झाली असंच म्हणावं लागेल. सकारात्मक बदलांकडे पाहायचं झालं तर या दुर्घटनेनंतर अनेक अशा गोष्टी ह्या ॲड करण्यात आल्या ज्यामुळे कुंभमेळ्याला भेट देणाऱ्या भाविकांना सोय उपलब्ध होईल, त्यांची सुविधा पाळली जाईल. यामधील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व भाविकांना, सर्व भक्तांना सूचना देण्यासाठी कुंभमेळ्यात ठिकठिकाणी लाऊडस्पीकर्स लावण्यात आले. रात्रीच्या वेळी वाट दिसावी यासाठी 1000हून जास्त स्ट्रीट लाईट्स त्यावेळी सुद्धा लावण्यात आल्या होत्या. आणि अर्थातच 2025 मध्ये महाकुंभमेळ्यामध्ये जे आयोजन झालं ते किती भव्य दिव्य होतं ते आतापर्यंत समोर आलेल्या अनेक व्हिडिओजच्या माध्यमातून आपण सुद्धा पाहिलेलं आहे. पुन्हा एकदा आपण वळूयात 1954 मधील या दुर्घटनेत. तर अनेक इतिहासकार किंवा अनेकांच्या चर्चांमध्ये हा मुद्दा वारंवार उचलून धरला गेलाय, तो म्हणजे 1954 मध्ये ज्या दिवशी ही दुर्घटना घडली त्याच दिवशी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा कुंभमेळ्याला भेट दिली होती आणि त्यांची हीच भेट वादग्रस्त ठरल्यामुळे या दुर्घटनेचा काही अंशी आरोप हा जवाहरलाल नेहरू यांच्या भेटीला सुद्धा लावला जातो. झालं असं की मौनी अमावस्येच्या निमित्त शाही स्नान करण्यासाठी पंडितजी संगम घाटावरती पोहोचले होते असं म्हटलं जातं. अर्थातच पंडितजी तिथे जाणार, त्यामुळे संगम घाटावरती चोख बंदोबस्त करण्यात आला होता. त्यामुळे जी सामान्य जनता आहे, सामान्य भाविक आहे, त्यांना बराच वेळ संगम घाटावर जाण्यापासून रोखण्यात आलं होतं. थांबवल्यामुळे तिथे गर्दी वाढत गेली, नंतर ही गर्दी आटोक्याच्या बाहेर गेली आणि त्यात जेव्हा हा अनियंत्रित हत्ती धावून आला त्यावेळी चेंगराचेंगरी निर्माण झाली आणि त्यातूनच पुढे 500 जणांचा मृत्यू झाल्याचं कळतं. दरम्यान ह्या चर्चा जरी असल्या तरी याचेही कुठले ठोस पुरावे आतापर्यंत समोर आलेले नाहीयेत. या उलट बीबीसीने या संदर्भात दिलेल्या वृत्तानुसार पंडित जवाहरलाल नेहरू हे मौनी अमावस्येच्या दिवशी नव्हे तर त्याच्या आदल्या दिवशी कुंभमेळ्यात सहभागी झाले होते असंही म्हटलं जात होतं. पंडितजी तिथे गेले, त्यांनी स्वतः त्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि त्यानंतर ज्या दिवशी ही घटना घडली तिथे खरं तर जवाहरलाल नेहरू हे उपस्थितच नव्हते अशी माहिती बीबीसीच्या तत्कालीन वृत्तामध्ये आढळून येते. दरम्यान ही दुर्घटना घडल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अशीही सूचना दिली होती की ज्या दिवशी कुंभमेळ्यामध्ये कुठला विशेष मुहूर्त असेल, जसं आजचा आपण बघितला मौनी अमावस्येचा शाही स्नानाचा जर विशेष मुहूर्त असेल तर अशा दिवशी VIPंना या परिसरामध्ये एंट्री देण्यास, भेट देण्यास रोखलं जावं. आजपर्यंत म्हणजे आज जेव्हा कुंभमेळ्याचं आयोजन होतं, अर्धकुंभ आयोजित केला जातो, महाकुंभमेळा आयोजित केला जातो, तेव्हा सुद्धा कुठल्याही विशेष मुहूर्ताच्या दिवशी VIPंना कुंभमेळ्यामध्ये भेट देण्याची परवानगी दिली जात नाही. आज तगायत हा नियम पाळला जातो. ही तर झाली 1954 मधली घटना, पण 1954 ते 2025 या 71 वर्षांच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा 4 वेळा अशा दुर्घटना घडल्या जिथे चेंगराचेंगरीमुळे असंख्य भाविकांना आपला जीव गमवावा लागला होता, गंभीररित्या जखमांना, दुखापतींना सामोरं जावं लागलं होतं. या घटना कुठल्या याचा सुद्धा आपण थोडक्यामध्ये आढावा घेऊया. कुंभमेळ्यात घडलेल्या चेंगराचेंगरीच्या घटना. 1986 14 एप्रिल रोजी हरिद्वार येथे उत्तर प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि काही VIP मंडळी ही कुंभमेळ्यात गेली होती, ज्यामुळे भाविकांना काही काळ रोखून धरण्यात आलं होतं. यामुळेच चेंगराचेंगरी होऊन 1986 मध्ये 200 लोकांचा मृत्यू झाला होता. 2003 नाशिकमध्ये झालेल्या कुंभमेळ्याच्या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊन 39 लोकांचा मृत्यू झाला होता, तर 100हून अधिक लोक हे जखमी झाले होते. 2010 हरिद्वार येथे शाही स्नानावेळी साधू आणि भाविकांमध्ये संघर्ष झाल्यामुळे चेंगराचेंगरी झाली होती आणि यामध्ये 7 लोकांचा मृत्यू झाला होता, 15 जण जखमी झाले होते. 2013 प्रयागराज येथे अलाहाबाद रेल्वे स्टेशनवर चेंगराचेंगरी होऊन 42 लोकांचा मृत्यू झाला होता. दरम्यान 2025 मधील म्हणजेच यंदाच्या महाकुंभ मेळ्यामध्ये आजच्या दिवशी 29 जानेवारीला मौनी अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर घडलेल्या या दुर्घटनेमध्ये किती जण जखमी झाले आहेत, कितींचे मृत्यू झालेत, किती कुटुंब उद्ध्वस्त झाली आहे याविषयीची अद्याप माहिती समोर आलेली नाहीये. ही माहिती ज्यावेळी आमच्यापर्यंत पोहोचेल त्यावेळी लगेचच ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. ही माहिती जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आणि loksatta.com या साईटला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.